Vedrushi Education channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत बेरीज ऍडिशन कॅरीची आणि किती मोठी संख्या असली तरी हातचा न वापरता आपण बेरीज कशी करता येते ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग करूयात सुरुवात. आता अशी बेरीज आली fifty nine plus eighty nine. अशी आडव्या ह्याच्यामध्ये जर बेरीज आली तर आपल्या दिमागामध्ये काय आहे, आपण असं करतो, याला अशी दिली तर अशी ह्याला मांडायची आणि अशी करतो. नऊ प्लस नऊ किती, अठरा. अठराला आठ लिहिले, हातचा एक दिला. आठ आणि पाच तेरा, तेरा मध्ये एक हातचा ऍड केला चौदा, असं लिहितो. परंतु हातचा घ्यायची ते वेळ येते. तर आज आपण काय करणार आहोत, हातचा न घेता बेरीज कशी करता येईल त्याची सुपर ट्रिक पाहणार आहोत. तर पहा मग ही आहे. पहिल्यांदा आपल्याला स्टेप नंबर वन काय करायचं, फाईव्ह प्लस एट किती होतात, थर्टीन, थर्टीन लिहायचं. आणि नेक्स्ट नाईन प्लस नाईन किती होतात, एटीन. एटीन लिहिताना फक्त असं लिहायचं या फॉर्मॅटमध्ये. ऍड करा, आठ ला आठ, three plus one four, one ला वन, वन फोर्टी एट आला आन्सर. सोपा आहे, म्हणजे हातचा न वापरता. त्याचप्रमाणे समजलं नसेल तर आणखीन दुसरं पाहूया. स्टेप नंबर वन, या दोघांची बेरीज किती झाली, six plus six twelve, twelve असे लिहिले, असेच लिहायचे. आणि थ्री प्लस नाईन किती होतात, ट्वेल्व. ट्वेल्व लिहिण्याचा फॉर्मॅट हा ठेवायचा, असं लिहायचं. टू ला two, two plus one three, one ला वन, वन थर्टी टू आला आन्सर. हातचा न घेता आपल्याला आन्सर घेता येतं. याच संख्या म्हणून नाहीत, आणखी यापेक्षा मोठी आपण संख्या घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नेक्स्ट, सुरुवातीला स्टेप नंबर वन, या दोघांचं ऍड करायचं, पाच आणि आठ तेरा, तेरा असं लिहायचं. आणि नंतर सिक्स प्लस एट किती होतात, फोर्टीन. फोर्टीन ला फोर्टीन लिहायचा फॉर्मॅट असा आहे, असं लिहायचं. फोर ला four, three plus one four, one ला वन, वन फोर्टी फोर झालं. हातचा न घेता आन्सर, मांडणी करायची नाही काय नाही, सोप्यातली सोपी सुपर ट्रिक आहे ही. आता हे हे सगळे गणित समजले असतील तर याचा आन्सर मला कमेंट मध्ये नक्की सेंड करा. चला तर आपण आता तीन अंकी संख्या, चार अंकी संख्यांचंही कसं करता येईल ते आपण पाहूयात. आता आपण दोन अंकी संख्येची बेरीज पाहिली होती, आता आपण तीन अंकी संख्ये संख्येची बेरीज ते हातचा न घेता. चला मग सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपली स्टेप नंबर काय आहे, या दोघांची बेरीज आठ आणि तीन अकरा, अकराला अकरा असे लिहायचे. त्यानंतर step number two, nine plus four या दोघांची बेरीज करायची. नऊ आणि चार किती होतात? तेरा. तेराला या फॉर्मॅटमध्ये लिहायचं असं. आणि लास्ट स्टेप नंबर थ्री या तिघांचं नऊ प्लस थ्री किती होतात? ट्वेल्व. ट्वेल्व ला असं लिहायचं या फॉर्मॅटमध्ये. आणि यांना ऍड करायचं, टू ला two, three plus one four, one plus one two, one ला वन. झाला आन्सर. आहे का नाही सोपं? कुठेही आपल्याला हातचा घ्यायची गरज नाही. किती मोठी संख्या येऊ द्या, बेरीज करण्याची सुपर ट्रिक आहे ही. असंच करायचं. आता आणखी समजलं नसेल तर उदाहरण नंबर दोन पहा. चार अंकी चार अंकी संख्येची बेरीज आपल्याला पाहायची आहे हातचा न घेता. Step number one, six plus six twelve, twelve आपण इथे लिहिले. स्टेप नंबर टू, या दोन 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 नंबरच्या संख्येची बेरीज थ्री प्लस एट किती होतात? अकरा. अकराला लिहिले अकरा असे लिहायचे फक्त. फोर प्लस नाईन किती होतात? थर्टीन. थर्टीन ला असं लिहायचं, या फॉर्मॅटमध्ये लिहायचं फक्त. आणि टू प्लस फोर किती होतात? सिक्स होतात. तर यामध्ये टू डिजिट येत नाही, तर मग काय करायचं? इथं झिरो द्यायचं आणि इथं सिक्स लिहायचं. मग सिक्स ला सिक्स, थ्री ला three, one plus one two, two plus one three आणि वन ला वन आलं. कॅरी न घेता आन्सर येतो. त्याचप्रमाणे लास्ट उदाहरण नंबर तीन आपण पाहूयात आता. आता इथं पाच अधिक आठ किती होतात? तेरा. तेरा इथं लिहिले. सेकंड सिक्स प्लस नाईन किती होतात? फिफ्टीन. फिफ्टीन असे लिहायचे. नंतर थ्री प्लस फोर किती होतात? सेवन होतात. सेवन होतात. सेवन हा सिंगल डिजिट आहे, आपल्याला टू डिजिट मध्ये आन्सर पाहिजे. मग काय करायचं? झिरो द्यायचं आणि इथं सेवन लिहायचं. नेक्स्ट फोर प्लस थ्री किती होतात? सेवन होतात. परत ना झिरो द्यायचं आणि इथं सेवन लिहायचं. आणि लास्ट फाईव्ह प्लस फाईव्ह किती होतात? टेन होतात. टेन इथं लिहायचं असंच. झिरोला zero, seven plus one eight, seven ला सेवन, फाईव्ह ला five, three plus one four, one ला वन. आलं का आन्सर आपलं? हातचा जर घेत बसला तर आन्सर घ्यायला किती वेळ लागतो आणि याचा हातचा त्याचा हातचा आपण विसरतो. त्यापेक्षा सोप्यातली सोपी ही ट्रिक आहे. जर तुम्हाला समजले असेल तर आपल्या Vedrushi Education चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच गणिताच्या खूप सोप्या सोप्या ट्रिक्स आपल्या Vedrushi Education चॅनलवर आहेत, तर शेअर करायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करा.